दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी सोलापूर महानगरपालिका जनता दरबार येथे माननीय उपायुक्त आशिष लोकरे साहेब, सोलापूर महानगरपालिका यांना बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्यच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे मास्तर तसेच संघटनेचे अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रफिक बागवान यांच्या अध्यक्षतेखाली निवेदन देण्यात आला होता. त्यावेळी संघटनेचे युवक शहराध्यक्ष रितेश अष्टुळे, महिला जिल्हाध्यक्षा लैला जमादार, संघटनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष माजीद बागवान, सद्दाम खडके, इस्माईल बागवान उपस्थित होते. दिलेल्या निवेदनाची लगेचच दखल घेत कर्तव्यदक्ष उपायुक्त आशिष लोकरे साहेब यांनी तसेच झोन क्र. 2चे कर्तव्यदक्ष अधिकारी यांनी आज दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी डांबरी खडीची गाडी पाठवून देऊन रस्ता दुरुस्त करून दिला. दिलेल्या निवेदनाची दखल घेत काम पूर्ण करून दिल्याबद्दल संघटनेच्या वतीने आभार मानण्यात आले.